राज्य सरकार महाराष्ट्रातील पोलिसांना आपत्ती प्रतिसाद किट देणार. महाराष्ट्र सरकारने 2939 पोलीस ठाण्यांना आपत्ती प्रतिसाद किटने सुसज्ज करण्याचा निर्णय घेतला आहे. या किटमध्ये प्रथमोपचार किट, स्ट्रेचर आणि लाईफ जॅकेटसह 26 आवश्यक वस्तूंचा समावेश आहे. या उपक्रमाचा उद्देश आपत्ती व्यवस्थापनात पोलिसांची क्षमता बळकट करणे आणि स्थानिक रहिवाशांची सुरक्षितता सुनिश्चित करणे आहे. या प्रकल्पासाठी राज्याच्या तिजोरीतून 46 रुपये 49 पैसे कोटी खर्च येईल. राज्यात 1200हून अधिक पोलीस ठाणी आहेत आणि चौक्यांसह ही संख्या 2939 पर्यंत पोहोचते. आपत्तीच्या वेळी पोलीस घटनास्थळी सर्वात आधी पोहोचतात आणि स्थानिक लोकांसोबत मदत कार्यात सहकार्य करतात. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन विभागाने प्रत्येक पोलीस स्टेशन आणि चौकीला आपत्ती प्रतिसाद किट पुरवण्याचा निर्णय घेतला आहे. प्रत्येक किटची किंमत 0.58 लाख आहे आणि त्यात 9 आवश्यक वस्तूंचा समावेश आहे. सरकारी ठरावानुसार हे सर्व किट पोलीस आणि स्थानिक समुदायासाठी महत्त्वाचे ठरतील. सरकारने आधीच 1000 आपत्तीग्रस्त गावांना अशा किट्स पुरवल्या आहेत. या उपक्रमामुळे पोलिसांची तयारी तर वाढेलच, शिवाय आपत्तींदरम्यान जलद आणि प्रभावी मदत देखील मिळेल. या किटमध्ये 26 वस्तूंसह प्रथमोपचार किट, तरंगता येण्याजोगा आणि फोल्ड करता येणारा मल्टीस्ट्रेचर, मध्यम आकाराचा स्ट्रेचर, एक लाईफ जॅकेट, 3 सेफ्टी हेल्मेट, हातमोजे, गमबूटचे 2 संच, मीटर सेफ्टी नेट, 30 मीटर रॅपलिंग दोरी आणि तरंगता येणारा मल्टीपर्पज बॉक्स यांचा समावेश आहे. ही उपकरणे नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तींमध्ये मदत आणि बचाव कार्य प्रभावी करण्यास मदत करतील.